हे सगळे प्रोडक्ट मी ट्राय केलेले आहेत जे तुम्हाला गोष्टीला आपण फेसवॉश म्हणू शकत नाही. वेगळे फेसवॉशेस तुम्हाला काय वापरावं लागतात, फेसवॉशमध्ये दिसतील ते लगेच तुम्ही टाळायला हवे, बॅक्टेरिया मारून टाकतात. त्यामुळे मी लगेच हे बंद केलं यूज करणं. कसं काय राव, मजेत ना? मी vishwaspatil परत एकदा सर्वांचं खूप खूप स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, परत मी आलेलो आहे एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन आणि खरंच खूपच जास्त कन्फ्युजिंग टॉपिक आहे हा, कारण मार्केटमध्ये हजारो प्रोडक्ट अवेलेबल आहे आणि आपल्याला नेमकं कळत नाही की भाई कोणती कंपनी चांगली आहे, कोणता ब्रँड चांगला आहे, याच्यामध्ये इन्ग्रेडियंट काय आहे, हे खरंच माझ्यासाठी चांगलं आहे का, ड्राय स्किनसाठी कोणतं, ऑइली स्किनसाठी कोणतं, कॉम्बिनेशन स्किनसाठी कोणतं, सेन्सिटिव्ह स्किनसाठी कोणतं, ॲक्ने प्रोन स्किनसाठी कोणतं. भाई प्रचंड कन्फ्युजन आहे मार्केटमध्ये. पण मी जे प्रोडक्ट मागच्या 4 वर्षात ट्राय केलेले आहे त्याच प्रोडक्ट विषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला सर्वात अगोदर सांगून देतो, माझी स्किन आहे ऑइली आणि त्या ऑइली स्किनसाठीच मी प्रोडक्ट ट्राय केलेले आहे. तर आजचा टॉपिक आहे फेसवॉश. आता मित्रांनो, जवळपास 4 वर्षांपासून मी जे प्रोडक्ट ट्राय करतोय फेस वॉशेसचे, भरपूर वेगवेगळ्या ब्रँडचे मी प्रोडक्ट ट्राय केलेले आहेत. हे सगळे प्रोडक्ट मी ट्राय केलेले आहेत जे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. याचा एक्सपिरियन्स मी घेतलेला आहे. मी असे तुम्हाला रँडमली प्रोडक्ट सांगत नाही की बाबा हे स्वस्त आहे, हे चांगलं आहे वगैरे वगैरे. जे मी ट्राय केलेले तेच तुम्हाला सांगतोय. आणि भरपूर अजून प्रोडक्ट आहे, पण या व्हिडिओमध्ये मी 10-12 फेस वॉशेस घेतलेले आहेत जे मी ट्राय केलेले आहेत. बाकी अजूनही आहेत, पण ते आपल्याला एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही आहे, त्याच्यामुळे अगोदर आपण हे बघून घेऊया. ऑइली स्किनसाठी वेगळे फेस वॉशेस तुम्हाला काय वापरावं लागतात, कारण एक्सेस ऑइल जर तुमच्या स्किनवर जर आलं ना तर ते तुमचे छिद्र बंद करतं, त्याच्यामुळे तुम्हाला पिंपल्स वगैरे येतात, तुमचे जे चेहऱ्यावरचे छोटे छोटे छिद्र असतात ते छिद्र मोठे मोठे दिसतात. तुम्ही जर ते वेळोवेळी साफ केले नाही तर मग तुम्हाला ब्लॅक हेड येतात, व्हाईट हेड येतात. त्याच्यामुळे आपल्याला ऑइली स्किनसाठी हा वेगळा फेसवॉश कधीही वापरावा लागतो. आणि मी मागच्या 4 वर्षामध्ये असेच प्रोडक्ट ऑब्झर्व करण्याचा प्रयत्न केलेला आहे ज्याच्यामुळे माझ्या त्वचेवरचं ऑइल जे आहे ते कमीत कमी दिसेल. आणि असे फेसवॉशेस आहे मार्केटमध्ये काही की जे ऑइल काढतंच बट तुमचं ऑइल सिक्रेशन पण कमी करतं. मग ऑइली स्किनसाठी कोणते इन्ग्रेडियंट असणारे फेसवॉशेस तुम्हाला वापरायला हवे, तर असे फेसवॉश आपण बघायला हवे ज्याच्यामध्ये सॅलिसिलिक ॲसिड आहे. सॅलिसिलिक ॲसिड काय करतं म्हणजे ते डायल्यूट करतं फेसवॉश करताना त्या फोममध्ये आणि ते ऑइल बाहेर काढतं. त्याच्यानंतर नायसिनामाइड जर असेल तुमच्या फेसवॉशमध्ये तर तेही खूप महत्त्वाचं आहे, कारण ते ऑइल कंट्रोल करतं. बट हे इन्ग्रेडियंट महत्त्वाचे तुमच्या फेसवॉशमध्ये असायलाच हवे. आणि कोणते असे इन्ग्रेडियंट आहे फेसवॉशमधले जे की तुम्ही टाळायला हवे, तर सर्वात महत्त्वाचं आहे SLS, त्याला सोडियम लॉरिल सल्फेटही म्हणतात, किंवा मग सल्फेटचे जेही प्रोडक्ट आहेत किंवा सल्फेटचे जेही इन्ग्रेडियंट तुम्हाला फेसवॉशमध्ये दिसतील ते लगेच तुम्ही टाळायला हवे. हे जे इन्ग्रेडियंट आहे ते डिटर्जंटमध्ये यूज केलं जातं, हे जे इन्ग्रेडियंट आहे ते भांडे धुण्याच्या साबणीमध्ये यूज केलं जातं, हे जे इन्ग्रेडियंट आहे ते निरमामध्ये यूज केलं जातं. त्याच्यामुळे हे इन्ग्रेडियंट जर तुम्हाला एखाद्या फेसवॉशमध्ये दिसलं तर त्याला लगेच तिथे रामराम करायचं. तर आता याच्यामध्ये माझा एक्सपिरियन्स कसा आहे की मी जवळपास 20 वर्ष गावाकडे होतो. गावाकडे असताना मी फक्त लक्स साबण घोसाळायचो तोंडाला, that's it. Face wash नावाचा अजिबात विषयच नव्हता, कारण तेव्हा ती कन्सेप्टच नव्हती. फेसवॉश माहिती झाल्यानंतर मी 2-3 वर्ष हिमालयाचं फेसवॉश यूज केलं, that neem face wash. त्याच्यानंतर क्लीन अँड क्लिअर भरपूर वर्ष यूज केलं. प्रत्येक गोष्ट जी अशी दिसते किंवा अशी दिसते त्या गोष्टीला आपण फेसवॉश म्हणू शकत नाही, त्याला आपण सोपमध्येच कन्सिडर करतो का हे तुम्हाला खाली सांगतो मी. आता सर्वात अगोदर बघूया माझं सर्वात फेवरेट फेसवॉश जो आहे सेबामेड कंपनीचा Sebamed clear face cleansing foam face wash. म्हणजे पंप केल्यानंतर सर्व तुमच्या हातामध्ये फोमच येतात. ऑइली स्किनसाठी हा एवढा चांगला फॉर्म्युलेशन आहे गाईज, आतापर्यंत कोणत्याच कंपनीने वापरले नाही. याच्यामध्ये मोंटालिन C40 आहे. C40 काय करतं की जे ॲक्ने कॉझिंग बॅक्टेरिया असतं त्या बॅक्टेरियांनाच मारून टाकतं, त्याच्यामुळे तुम्हाला अजिबात पिंपल वगैरे या फेसवॉशने येणार नाही आणि तुमचं ऑइल पण मोंटालिन C40 remove करायला प्रचंड मदत करतं. C40 काय करतं की जे ॲक्ने कॉझिंग बॅक्टेरिया असतं त्या बॅक्टेरियांनाच मारून टाकतं. तर पॅन्थेनॉल सुद्धा आहे जे तुमची स्किन सूद करतं, म्हणजे तुमची स्किन जर लाल असेल, इरिटेट झालेली असेल, त्याच्यानंतर काही जर तुमच्या स्किनवर जास्तच पिंपल्स वगैरे आले असतील तर त्या स्किनला इचिंग वगैरे जरी असेल तरी त्या स्किनला तुम्ही सूद करण्याचं म्हणजे काम करण्याचं काम म्हणजे शांत करण्याचं काम पॅन्थेनॉल करतं. याची मदर कंपनी आहे सेबा फार्म आणि ही कंपनी आहे जर्मनीची. या फेसवॉशची किंमत आहे 650 रुपये. 650 रुपयामध्ये तुम्हाला हे 150 ml मिळतं, म्हणजे थोडं थोडं महाग आहे बट it worth it. त्याच्यानंतर आपण बघूया दुसरं माझं फेवरेट प्रोडक्ट जे आहे Cetaphil foaming hydrating face wash. आता हे प्रचंड माइल्ड आहे गाईज, प्रचंड म्हणजे खूप जास्त माइल्ड आहे. सेटाफिलचं तुम्ही जर क्लिन्झिंग फेसवॉश वापरलं असेल तर त्या फेसवॉश सारखंच आहे, पण हे फोमिंग आहे. It says that it is for dry to normal skin, पण मला असं वाटतं की हे ऑइली स्किनसाठी पण काम करतं, कारण हे फोमिंग फेसवॉश आहे आणि मी भरपूर यूज केलेलं आहे, जवळपास मी 1 वर्ष यूज केलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे ऑइली स्किनसाठी सुद्धा प्रचंड छान काम करतं. याच्यामध्ये पॅन्थेनॉल आहे, जे की मी तुम्हाला आत्ता सांगितलं पॅन्थेनॉलचा यूज काय येते. त्याच्यानंतर याच्यामध्ये असं एक इंग्रेडियंट आहे जे तुम्हाला इतर फेसवॉशमध्ये बघायला मिळत नाही, जे की पॅन्टालॅक्टॉन याला म्हणतात, जे की तुमची स्किन हील करतं आणि तुमची स्किन हायड्रेट पण करतं. म्हणजे तुम्हाला जर पिंपल असेल किंवा मग तुम्हाला रोजेशिया असेल किंवा तुमची स्किन जास्तच इरिटेट झाली असेल एखाद्या गोष्टींनी, तर या फेसवॉशमध्ये पॅन्टालॅक्टॉन नावाचं जे इंग्रेडियंट आहे ते तुमची स्किन हील करतं. याची किंमत आहे 1000 रुपये आणि 1000 रुपयाला हे फक्त मिळतं 125 ml. पण ही स्वित्झर्लंडची कंपनी आहे आणि सेटाफिल म्हणजे प्रचंड फेमस आहे. हे सगळे रिकामे झालेले फेसवॉशेस मी यूज केलेले. त्याच्यानंतर काय आपण बघूया simple vitamin C glow face wash, प्रचंड फेमस आहे ॲक्च्युली. हे नाही पण याचं दुसरं व्हर्जन प्रचंड फेमस आहे. मला वाटलं हे पण खूप छान असेल, व्हायटमिन सी असल्यानंतर डेफिनेटली मी वापरायलाच हवं आणि मी वापरून बघितलं हे, पण मला हे वापरल्यानंतर प्रचंड इचिंग व्हायची. म्हटलं यार हे असं काय होतंय. त्याच्यानंतर इन्ग्रेडियंट वगैरे वाचल्यानंतर तर याच्यामध्ये आहे सल्फेट, सोडियम लॉरिल सल्फेट नाही आहे बट त्याचाच एक प्रकार आहे सोडियम लॉरेथ सल्फेट, त्याला SLES म्हणतात. आणि बाय the way Unilever कंपनीचं प्रोडक्ट आहे, 399ची प्राइस आहे आणि हे 150 ml मिळतं 399ला, प्राइस खूप छान आहे. बट याचं जे दुसरं व्हेरिएशन आहे सिम्पल, हे प्रचंड फेमस आहे मार्केटमध्ये आणि खरंच खूप छान रिझल्ट आहे याचा. मी हे तर भरपूर वापरलेले आहेत आतापर्यंत, अनगिनत वापरलेले आहेत. नाव आहे सिम्पल रिफ्रेशिंग फेसवॉश आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं इंग्रेडियंट आहे पॅन्थेनॉल. पॅन्थेनॉलचं मी यूज तुम्हाला सांगितलं ऑलरेडी. काही मोजके फेसवॉशेस आहेत ज्याच्यामध्ये हे असे खूप छान माइल्ड इंग्रेडियंट असतात स्किनला सूद करणारे.
किंवा स्किन रिपेअर करणारे इन्ग्रेडियंट असतात, जे की याच्यामध्ये पण आहे. याच्यामध्ये पॅन्थेनॉल आहेच, पण याच्यामध्ये टोकोफेरॉल सुद्धा आहे, which is म्हणजे व्हायटमिन ईचंच रूप आहे ते एक्स, जे तुम्हाला अँटीऑक्सिडंट म्हणून पण यूज होतं आपल्या स्किनवर. त्याच्यानंतर हे अँटी इन्फ्लामेटरी पण आहे. याची प्राईस सुद्धा 399 आहे. 399मध्ये हे 150 ml मिळतं. हे पण युनिलिव्हर कंपनीचंच आहे, जे की भारतामध्ये हिंदुस्तान युनिलिव्हर म्हणून ओळखलं जातं. हे नॉर्मल स्किनवाले यूज करू शकतात, ऑइली स्किनवाले यूज करू शकतात. कसं जी लोक रेटिनॉल वापरत असेल तर एक वेळेस सॅलिसिलिक ॲसिडचं फेसवॉश आणि एक वेळेस नॉर्मल फेसवॉश तुम्ही डेफिनेटली वापरू शकता. त्याच्यानंतर हे फेसवॉश आहे. ॲक्च्युली हे माझ्याकडे मी एकदाच परचेस केलेलं, हे फक्त मी तुम्हाला रिव्ह्यू देण्यासाठी ऑर्डर दिलेली आहे. अशी एक कंपनी आहे जी तुम्हाला छोटे छोटे प्रोडक्ट कमी किमतीमध्ये रिव्ह्यू वगैरे द्यायचे असेल किंवा तुम्हाला ट्राय करायचं असेल तर ते कंपनी तुम्हाला ऑर्डर देऊ देते समथिंग 20-30 रुपयामध्ये. त्याचे पण डिटेल मी तुम्हाला नंतर सांगेल. हे जे फेसवॉश आहे Bioderma purifying cleansing foaming gel, खूप छान फेसवॉश आहे आणि खूप छान रिसर्च केलेला आहे. याच्यामध्ये सॅलिसिलिक ॲसिड नाही आहे, बट हे तरीही तुमचं ऑइल जे आहे स्किनवरचं ते प्रचंड छान क्लिअर करतं आणि तुमची स्किन जर ॲक्ने प्रोन असेल तर तुमची स्किन खूप छान शांत आणि थंड करतं. तर याच्यामध्ये महत्त्वाचे इन्ग्रेडियंट जे आहे ते आहे like zinc sulphate. Zinc sulphate जे आहे ते अँटी इन्फ्लामेटरी आहे. त्याच्यानंतर कॉपर सल्फेट पण आहे, जे की अँटीसेप्टिक म्हणून भरपूर गोष्टींमध्ये यूज केलं जातं, ते याच्यामध्ये पण यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर हे एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट आहे जे तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. मलाही पहिल्याच वेळेस बघायला मिळालं, मी कधीच कुठे बघितलं नाही, ज्याचं नाव आहे जिंको बिलोबा लीफ एक्स्ट्रॅक्ट. आणि हे जे आहे ते अँटीऑक्सिडंट आहे, म्हणजे झाडाचं नाव आहे ॲक्च्युली, आणि ते अँटीऑक्सिडंट आहे, त्याच्यामुळे हे प्रचंड फेमस आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक इन्ग्रेडियंट आहे जे मला असं वाटतं की यार या प्रोडक्टला ते सगळ्यात वेगळं बनवतं, ज्याचं नाव आहे फ्रक्टोलिगोसॅकराइड. फ्रक्टोलिगोसॅकराइड जे आहे ते काय करतं, आपल्याला आपल्या स्किनवर वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोबियल्स असतात, वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरियाज असतात, हेल्दी बॅक्टेरियाज असतात. तर ते हे काय करतं माहिती का, ते हेल्दी बॅक्टेरिया जे असतात ते मेंटेन करायला ते मदत करतं. म्हणजे जेही स्किनचे मायक्रोबियम असतात त्या मायक्रोबियमला हे प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतं आणि ग्रो करण्याचा प्रयत्न करतं. त्याच्यामुळे हे प्रोडक्ट जे आहे ते सगळ्यात वेगळं आहे. मदर कंपनी आहे फ्रान्स, म्हणजे फ्रान्सवरून हे प्रोडक्ट इम्पोर्ट वगैरे केलं जातं. पण हे प्रोडक्ट 800 रुपयाचं आहे. 800 रुपयाला तुम्हाला फक्त 100 ml मिळेल. त्याच्यानंतर आपण बघूया एक प्रोडक्ट जे की पुण्यामध्येच त्याची मॅन्युफॅक्चरिंग केली जाते असं त्यांनी लिहिलेलं आहे, ज्याचं नाव आहे ॲक्च्युली प्युटर्निक फेसवॉश आहे, ज्याचे मेन इन्ग्रेडियंट आहे जरा स्ट्रॉंग आहे. स्ट्रॉंग म्हणजे तसं स्ट्रॉंग नाही आहे, बट तुमची जर काही स्किन खूप जास्त ऑइली असेल तर तुमच्यासाठी हे जबरदस्त फेसवॉश आहे. त्याच्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट आहे ग्लायकॉलिक ॲसिड. ग्लायकॉलिक ॲसिड जवळपास 10% आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर याच्यामध्ये सॅलिसिलिक ॲसिड सुद्धा आहे. त्याच्यानंतर नायासिनेमाइड पण आहे, व्हायटमिन ई पण आहे, which is which is the derivative of tocopherol. त्याच्यानंतर ॲलोवेरा पण आहे. पण याच्यामध्ये एक विषय असा आहे, बघितला मी, त्याच्यामध्ये बेस QS लिहिलेलं होतं शेवटी. आता बेस QS म्हणजे काय? ग्लायकोलिक ॲसिड आपल्याला माहिती आहे, सॅलिसिलिक ॲसिड आपल्याला माहिती आहे, आपल्याला नायसिनामाइड माहिती आहे, व्हायटमिन ई माहिती आहे, ॲलोवेरा माहिती आहे, बट बेस QS काय असतं? भरपूर प्रोडक्टवर बेस QS लिहिलेलं असतं. आता बेस QS म्हणजे काय? जे ही छोटे छोटे प्रोडक्ट असतात, ग्लायकॉलिक ॲसिड असेल, सॅलिसिलिक ॲसिड असेल, नायसिनामाइड, ते सगळं मिक्स करण्यासाठी त्यांनी एक बेस बनवलेला असतो. ते बेस बनवल्यानंतर ते थोडं थोडं प्रोडक्ट त्याच्यामध्ये टाकतात. हे बेस ते रिव्हेल करत नाही. मला माहिती नाही गव्हर्नमेंट का परमिशन देत. ॲक्च्युली परमिशनच द्यायला नाही पाहिजे. असे प्रोडक्ट मी अजिबात परचेस करत नाही. बट हे परचेस केल्यानंतर, ॲक्च्युली हे मी परचेस नाही केलं, मला डर्मॅटॉलॉजिस्टने सजेस्ट केलेलं आणि मला तेव्हाच माहिती होतं डर्मॅटॉलॉजिस्टने सजेस्ट केलं म्हटल्यानंतर हे चांगलंच असणार. पण तरीही इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, मी त्यांना कॉल केला, त्यांनी परत कंपनीसोबत कन्फर्मेशन करून मला सांगितलं की याच्यामध्ये SLS वगैरे काही नाही आहे, हे सगळे माइल्ड इन्ग्रेडियंट आहेत. तर it is very good face wash for your oily skin and also acne prone skin. आणि हे रेकमेंड करण्याचं विशेष म्हणजे हे 375 रुपयाचं फेसवॉश आहे. 375 रुपयाला तुम्हाला 75 ml हे मिळेल. खूप छान फेसवॉश आहे, फेसही खूप होतो जर तुम्हाला फोमिंग फेसवॉश आवडत असेल तर. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत हे ग्लुसी फोम फेसवॉश, मेकअप वगैरे रिमूव्ह करण्यासाठी, त्याच्यानंतर तुमचं ऑइल वगैरे पण एक्स्ट्रा करण्यासाठी हे प्रचंड छान आहे, लगेच फ्रेश वाटतं. फक्त याच्या इन्ग्रेडियंटनुसार मला एक प्रश्न असा आहे की हे मला ॲक्च्युली डॉक्टर येशा आहेत ठाण्याच्या, त्यांनी रेफर केलेलं. त्याच्यामध्ये मला एक हार्श इन्ग्रेडियंट वाटतो, which is potassium hydroxide. Saponification करण्यासाठी वापरलं जायचं अगोदर, आता जो वापरला जातो तो वापरला जातो pH balance करण्यासाठी. जर तुम्ही पोटॅशियम हायड्रॉक्साईड 7% यूज करत असाल तर it is good, but याचं पर्सेंटेज वगैरे दिलेलं नसतं. 7%च्या वरती जर वापरत असाल तर it is not good. It is not harsh on skin, but like that is my concern only. त्याच्यानंतर मी एक हे जे ट्राय केलेलं आहे फॉक्सटेल हायड्रेटिंग क्लिन्झर म्हणून, हे मी का घेतलंय आता ऑइली स्किनमध्ये, कारण भरपूर वेळेस काय होतं माहिती का, तुम्ही जेव्हा रेटिनॉल वगैरे लावतात इची फील होते, नाहीतर मग तुमचे स्किनचे बॅरियर थोडेफार डॅमेज होतात, तेव्हा तुम्ही हे डेफिनेटली यूज करू शकता. याच्यामध्ये पॅन्थेनॉल आहे, याच्यामध्ये सोडियम हायलोरॉनेट आहे, त्याच्यानंतर एक असं एक्स्ट्रॅक्ट आहे याच्यामध्ये टाकलेलं जे की सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, ॲक्च्युली कॉन्ट्रस क्रिस्पस एक्स्ट्रॅक्ट, आणि जे तुमच्या स्किनला हील पण करतं आणि मॉइश्चर पण करतं. हे मी अजिबात कोणत्याच प्रोडक्टमध्ये बघितलेलं नाही आणि it is very good product. He Indian company आहे फॉक्सटेल, त्याच्यामुळे it is good. मी म्हणेल की तुम्ही डेफिनेटली घेऊ शकता. ही 350 रुपयाला तुम्हाला 100 ml मिळेल. त्याच्यानंतर आपण बोलणार आहोत न्यूट्रोजिनाचं हे फेसवॉशबद्दल. मी ॲक्च्युली हे फेसवॉश परचेस केलं आणि त्याच्यानंतर हे वापरलंच नाही, कारण भाई एवढा फेस होत होता याचा, थोडं जरी घेतलं मी बोटावर तरी याचा ढिगभर फेस व्हायचा. मला तेव्हाच कळलं की भाई याच्यामध्ये काही ना काहीतरी गडबड आहे. ॲक्च्युली याचा जो फॉर्म्युला यूज केलेला आहे त्यांनी सोपसारखा, त्याच्यामुळे मी लगेच हे बंद केलं यूज करणं. आणि प्रचंड ड्राय करतं स्किन, त्याच्यामुळे ऑइली स्किन नाही, ड्राय स्किन नाही, कोणत्या स्किनसाठी चांगलं नाही आहे. त्याच्यानंतर गाईज एका अशा प्रोडक्टविषयी मी तुम्हाला सांगणार आहे जे की मला डॉक्टरांनीच रेकमेंड केलं होतं, बट मला माहिती नाही की भाई का रेकमेंड केलं. आता त्या डॉक्टरचं नाव सांगू शकत नाही मी तुम्हाला. मी भरपूर डर्मॅटॉलॉजिस्ट ट्राय केलेले आहे आतापर्यंत. काही डर्मॅटॉलॉजिस्ट जे आहेत ते खरंच खूप चांगलं रेकमेंड करतात. पण काही डर्मटॉलॉजी जे आहेत त्यांचा कंपन्यांसोबत टायअप असतो की भाई मी या कंपनीचं जर प्रोडक्ट तुम्हाला रेकमेंड केलं किंवा माझ्या कस्टमरला दिलं तर मला याच्यामधून एवढं एवढं कमिशन मिळणार. तर डर्मटॉलॉजी तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज असं करू नका. आता हे जे फेसवॉश आहे ज्याचं नाव आहे आहा ग्लो, हे पण मला ऑइली स्किनसाठी आणि पिंपलसाठी एका डॉक्टरनी रेकमेंड केलं होतं जवळपास 3 वर्षांपूर्वी. मी हे तसंच ठेवलं तुम्हाला दाखवण्यासाठी आणि पूर्ण यूज केलेलं आहे मी ऑलरेडी. याच्यामध्ये दुसराच इंग्रेडियंट आहे SLS, sodium laureth sulphate. तर मी डर्माटॉलॉजिस्टवर पण विश्वास ठेवणं सोडून दिला. मला त्यांनी प्रोडक्ट रेकमेंड केल्यानंतर मी अगोदर इंग्रेडियंट वगैरे वाचून घेतो व्यवस्थित की याच्यामध्ये काय आहे, माझ्या स्किनला काय सूट होतं. आणि तशी ही ॲब्रॉडची कंपनी आहे, मला माहिती नाही ॲब्रॉडच्या एवढ्या कंपनी इकडे प्रमोट का करतात भाई, ही टोरंटोची कंपनी आहे. त्याच्यानंतर गाईज माझं एक अजून फेवरेट फेसवॉश आहे which is सॅलियाक फेसवॉश. आता याच्यामध्ये सॅलिसिलिक ॲसिड आहे 2% क्लिअरली मेन्शन, पण याच्यामध्ये पण बेस QS दिलेला आहे. बेसमध्ये काय आहे त्यांनी काही सांगितलेलं नाही. खूप जास्त फेस होतो काय, थोडं जरी प्रोडक्ट घेतलं तरी खूप जास्त फेस होतो, त्याच्यामुळे मला डाऊट येतो. नाही तर हे तुमची स्किन खूप जास्त चांगलं क्लीन करतं. तुमची जर जास्त स्किन ऑइली असेल तर तुम्ही डेफिनेटली हे यूज करू शकता जर तुम्हाला बेस QSचा प्रॉब्लेम नसेल तर. नंतर आपण बघणार आहोत the man कंपनीचं हे अँटी ॲक्ने फेसवॉश. मी लगेच सांगेल गाईज नका वापरू, सॅलिसिलिक ॲसिडचं प्रमाण पण दिलेलं नाही. दुसरी गोष्ट याच्यामध्ये सल्फेटचा एक प्रकार आहे which is a sodium C14 16 of olefin sulfonate I guess. माझ्यामध्ये तरी हे हार्श फेसवॉश आहे. त्याच्यानंतर हे पण डॉक्टर सखियाचं एक फेसवॉश आहे. डॉक्टर सखियाचं सनस्क्रीन मला खूप जास्त आवडतं, बट हे जे आहे पण याच्यामध्ये पण SLS आहे, त्याच्यामुळे दुसरं सांगण्याची गरजच नाही, अवॉइड करा. त्याच्यानंतर अजून एक फेसवॉश आहे, हे सेटाफिलचं मी ट्राय केलेलं. मी हे कधी कधी वापरतो, खूप जास्त खूप खूप जास्त कमी वेळेस, म्हणजे खूप कमी वेळेस वापरतो. पण हे एवढं ट्राय करतो तुमची स्किन हार्डली 15-20 मिनिटासाठी लगेच एकदमच ऑइल एक्स्ट्रा करून घेतं आणि सगळ्यात जास्त कोरडी स्किन हे फेसवॉश करतो. याच्यामध्ये पण पोटॅशियम हायड्रॉक्साईड आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये लॉरिक ॲसिड पण आहे, जे कोमेडोजेनिक म्हणून ओळखलं जातं. त्याच्यानंतर मी जे सेटाफिलचं कन्सिस्टंटली वापरतोय ते हे आहे सेटाफिलचं स्क्रबिंग फेसवॉश आहे, ॲक्च्युली डेली एक्सफोलिएटिंग क्लिन्झर. खूप टायनी पार्टिकल आहे, एवढं टायनी पार्टिकल आहे की तुम्ही ते फेसवॉश सारखंच यूज करू शकता. तर आठवड्यातून 2-3 वेळेस पण तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही रोज पण वापरू शकता, डिपेंड की तुम्हाला किती एक्सफोलिएट करायची आहे स्किन. त्याच्यानंतर गाईज हे सेटाफिलचं जेंटल क्लिन्झर आहे, ते पण मी वापरतो. आता मी का वापरतो, मी बाकीचे पण जेंटल क्लिन्झर का घेतलेले आहेत, कारण मी डेली 2 वेळेस मी सॅलिसिलिक ॲसिड फेसवॉश वापरत नाही. तरी जेव्हा मी रेटिनॉल वापरतो त्याच्या अगोदरच मी सॅलिसिलिक ॲसिड फेसवॉश वापरतो. सकाळी उठल्यानंतर मी कोणतंही जेंटल क्लिन्झरच वापरतो. मग माझ्या मते त्या जेंटल क्लिन्झरमध्ये हे सगळे क्लिन्झर येतात. सिम्पल असेल, त्याच्यानंतर हे सेटाफिलचं क्लिन्झर असेल एक्सफोलिएटर, त्याच्यानंतर सेबामेडचं असेल, त्याच्यानंतर हे पण सेटाफिलचं फोमिंग फेसवॉश असेल, त्याच्यानंतर हे पण आहे फॉक्सटेलचं आणि हे जेंटल क्लिन्झर. तर यापैकी मी मॉर्निंगला वापरतो आणि इव्हिनिंगला सॅलिसिलिक ॲसिड फेसवॉश वापरतो, जेणेकरून जास्त स्किन माझी ड्राय व्हायला नको. त्याच्यानंतर गाईज आता यामधला सगळ्यात चांगला फेसवॉश कोणता आहे याच्यासाठी मी जरा 2-3 कॅटेगरीज केलेल्या आहेत. प्राईजनुसार तुम्हाला सांगायचं म्हटलं ना मित्रांनो, आणि क्वांटिटी पण याची खरंच खूप चांगली आहे आणि याचा रिझल्ट पण खूप छान आहे. त्याच्यामुळे हा फेसवॉश जो आहे प्युटर्निक फेसवॉश, तो तुम्ही डेफिनेटली वापरायला हवा, कारण याची प्राईस फक्त 375 आहे आणि 375 रुपयामध्ये तुम्हाला 75 ml फेसवॉश हा मिळतोय. त्याच्यानंतर क्वांटिटीनुसार जर तुम्ही मला विचाराल, त्याची प्राईस पण थोडीफार आहे आटोक्यामध्ये आणि क्वांटिटी पण त्याची जर चांगली असेल, मी तुम्हाला रेफर करेल हा माझा सर्वात favourite face wash which is Sebamed. काहीतरी 600 रुपयाची किंमत आहे आणि 150 ml तुम्हाला मिळतं, म्हणजे खूप दिवस जातो हा फेसवॉश चांगलाच. आता क्वालिटीसाठी मी एक फेसवॉश अजिबात डिसाईड करू शकत नव्हतो. मी 2-3 फेसवॉश जे आहेत ते ठेवलेले आहेत. नंबर 1 सेबामेड प्युटर्निक फेसवॉश, त्याच्यानंतर सॅलियाक फेसवॉश. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर मला विचाराल की माझं मत कोणतं आहे, माझ्या मते कोणतं सगळ्यात चांगलं प्रोडक्ट आहे, मी सुद्धा 2 प्रोडक्ट जे आहेत ते सजेस्ट करेल तुम्हाला मी वापरल्यानुसार. एक आहे सेबामेड सेटाफिलचं हे जे फोमिंग फेसवॉश आहे, मला माहिती आहे की प्राईस खूप जास्त आहे, 1000 रुपये is like very much. Face wash पण खूप छान आहे, तुम्हाला जर वापरता येत असेल तर तुम्ही डेफिनेटली हे 2 फेसवॉश नक्की वापरा, जे की माझे favourite. And that's it. Hope so guys तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि गाईज प्लीज तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर please do not forget to like, share, comment and subscribe. Subscribe करायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद. हार्श आहे का सोडियम लॉरिल सल्फेट, का सोडियम लॉरिल सल्फेट हार्श आहे, का सोडियम लॉरिल सल्फेट हार्श आहे तुमच्या?